नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकशे एकोणपन्नास आणि एकशे पन्नास असे दोन उतारे आज या ठिकाणी स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीचे सर्व उतारे तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलवर एक प्लेलिस्ट दिलेली आहे, नवोदय दोन हजार पंचवीस या नावाने. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तुम्ही ती प्लेलिस्ट पाहू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. बॅकग्राऊंड ब्लॅक आहे आणि वर व्हाईट आहे. चला, अक्षदा येस म्हणताय, thank you. एकाने येस म्हटलं तरी चालतं. एकदा आपल्याला आवाज चेक केला की पुढे जायचं आहे. उगले, ओके, thank you बेटा. विद्यार्थी मित्रांनो, क्वालिटी वाढविण्यासाठी म्हणजे क्लिअर दिसण्यासाठी काय करायचं आहे तर उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट किंवा एक गोल सेटिंगचं चक्र असतं, त्यावर क्लिक करा. त्यामध्ये क्लिक केल्यानंतर रिपोर्ट क्वालिटी असं ऑप्शन येतं, क्वालिटीवर क्लिक करा. त्या ठिकाणी ॲडव्हान्स नावाचं एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा आणि सातशे वीस पी अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला अगदी क्लिअर दिसेल. चला, सगळेच विद्यार्थी येस म्हणत आहेत, thank you. चला विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आता आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. थोडंसं मोठं करतो म्हणजे आणखीन तुम्हाला क्लिअर दिसेल. ओके, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, सूर्यपक्षी मध शोधण्यासाठी कशावर तुटून पडतात? पर्याय ए फळ कळीवर, बी फांदीवर, सी फुलांवर, डी पानांवर. विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न आणि पर्याय वाचा, काळजीपूर्वक वाचा, डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. प्रश्न दुसरा, सूर्यपक्षाची कोणती गोष्ट देखणी असते? पर्याय ए पाणी पिणे, बी मकरंद पिणे, सी फुलावर बसणे, डी पंख फडफडणे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, सूर्यपक्षी हा कोणाप्रमाणे फुलावर बागडत असतो? काय म्हणताय सर, तुम्ही मॅथ क्लास कधी घेता? सायंकाळच्या वेळेला आपण सहा वाजता सात वाजता मॅथचा क्लास लाईव्ह रेकॉर्डेड असतो. ओके, आणि ग्रुपवर त्याची लिंक येते किंवा मोबाईलवरती तुम्हाला यूट्यूबवरून नोटिफिकेशन येते, त्यावर क्लिक करून तो क्लास करायचा असतो. ओके बेटा, चला प्रश्न तिसरा, सूर्यपक्षी हा कोणाप्रमाणे फुलावर बागडत असतो? भुंगा, माशी, फुलपाखरू आणि पतंग. प्रश्न चौथा, सूर्यपक्ष्यांच्या चोचीचे कोणते वर्णन उतार्यात आलेले नाही असं म्हटलेलं आहे. ए लांब चोच, बी लाल चोच, सी बाकदार चोच आणि डी बारीक चोच. प्रश्न पाचवा या उतार्यातला शेवटचा प्रश्न आणि शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न, इवलासा या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए लांब, बी पोकळ, सी चिमुकला, डी यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. ओके. सूर्याच्या कोवळ्या किरणाबरोबरच, म्हणजे सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा सूर्याची किरण कोवळी असतात आणि या सूर्याच्या कोवळ्या किरणांबरोबरच सूर्यपक्षी फुला फुलांमधील मध शोधायला फुलांवर तुटून पडतात. सूर्यपक्षी, पक्षाचा उल्लेख नाव सूर्यपक्षी मध गोळा करण्यासाठी तो फुलांवर तुटून पडतात. सूर्यपक्षी हा आकाराने चिमुकला पक्षी म्हणजे अगदी लहान बारीकसा, गडद जांभळ्याच रंगाचा असतो. सूर्यपक्षी कसा असतो? लहान तर आहेच, परंतु गडद जांभळ्या जांभळ्या रंगाचा असतो. असा असला तरी अतिशय खोडकर, एका जागी फार वेळ थांबतच नाही. भुंग्याप्रमाणे या फुलांवरून त्या फुलांवर सतत बागडणारा हा पक्षी, जसा भुंगा इकडून तिकडे नेहमी फिरत असतो तसाच तो सूर्यपक्षी सुद्धा. त्याचे मकरंद पिणेही देखणे असते. मकरंद म्हणजेच मध, हे आपल्याला आता लक्षात आलं असेल. मध तो पितो, परंतु ते ते सुद्धा गोष्ट कशी आहे, अगदी देखणी आहे, सुंदर असते. छोट्या फुलांवर पंख फडफडत ठेवून, पहा, छोट्या फुलांवर पंख फडफडत ठेवतो आणि आपली लांब बाकदार म्हणजे वाकडी बारीक चोच फुलाच्या गाभ्यात, लांब आहे परंतु बारीक आहे आणि बाकदार आहे, ती चोच काय करतो, फुलाच्या गाभ्यात गाभ्यात खुपसून पोकळ जीभ हळूच आत सोडून तो मधुपान करतो. मधुपान करतो म्हणजे तो मधुरस जो की मकरंद मध तो पितो. ही अगदी छान गोष्ट या ठिकाणी सांगितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला आता तुमच्यासमोर, सूर्यपक्षी मध शोधण्यासाठी कशावर तुटून पडतात? कळींवर, फांदीवर, फुलांवर, पानांवर. ओके. जान्हवी पवळे, सर बीटीएसची पुस्तके कधी येणार? येतील बेटा. चला, हर्षवर्धन, जान्हवी, अवनी, समर्थ, अक्षदा, प्रणव, सिद्धिका, पार्थ, गौरव, रिद्धी, श्रेया, श्रावणी, शिवानी, ओके, अथर्व, आदित्य, वेदांत, अभिलाषा, समिधा, जयराम, हिमानी, कल्याणी, ओके, विराज, नंदन. झूमवर क्लास घ्या ना. आणि एवढंच नाही, तुम्ही खूप छान झूमवर क्लास आपण पूर्वी घेतलेले होते बेटा, परंतु काही विद्यार्थ्यांकडे मोबाईल लाईव्ह क्लासच्या वेळेस उपलब्ध नसतात. काही पालक शेतकरी आहेत, काही पालक कर्मचारी आहेत, तेव्हा ते यावेळी उपलब्ध नसतात. आणि यूट्यूबवर झूमवर जर क्लास घेतला तर तो क्लास पुन्हा रेकॉर्ड होत नाही किंवा त्या ठिकाणी पुन्हा पाहता येत नाही, म्हणून आपण यूट्यूबवर क्लास घेत घेत आहोत, जेणेकरून हा क्लास संपल्यानंतर तो लगेच त्याच ठिकाणी रेकॉर्ड होतो, अपलोड होतो आणि यूट्यूबवर तुम्ही केव्हाही पाहू शकता, लाईव्ह असेल किंवा रेकॉर्ड नंतर कधीही तुम्ही पाहू शकता, म्हणून आपण यूट्यूबवर घेत आहोत बेटा. चला, प्रश्न पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण पाय पाहिलं नाही. फुला सूर्यपक्षी मध शोधण्यासाठी कशावर तुटून पडतात? तर फुलांवर तुटून पडतात. पर्याय क्रमांक सी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी निवडलेला आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सूर्यपक्षाची कोणती गोष्ट देखणी असते? पाणी पिणे, मकरंद पिणे, फुलावर बसणे, पंख फडफडणे. कोणती गोष्ट छान आहे होते? चला, देखणी आहे. सई गडाख, मंथन, युवराज, हर्षवर्धन, श्रावणी, जान्हवी, अक्षदा, सुरनर, समर्थ, आदित्य, अवनी, रिद्धी, गौरव, श्रेया, सई, व्हेरी गुड, जान्हवी, कल्याणी, स्वराज्ञ, मंथन, हिमानी, सिद्धिका, हिरवे, नावली चला, पेंडुले, पांडुळे, नावली चला, प्रणव कदम, समिधा, युवराज, जयराम, अभिलाषा, आरोही, चला, वाघ, शरयू, शंभूराज, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. सूर्यपक्षाची कोणती गोष्ट अतिशय देखणी असते? पाणी पिणे नाही, मकरंद पिणे ही गोष्ट देखणी असते, फुलावर बसणे नाही किंवा पंख फडफडणे नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचे ओके. नंदन काय म्हणते, माझे पप्पा पण शेतकरी आहेत. ओके, छान, अभिनंदन, अभिमान वाटतो आपण शेतकऱ्याचे लेकर आहात आणि तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात. सूर्यपक्षी हा कोणाप्रमाणे फुलावर बागडत असतो? भुंगा, भा माशी, फुलपाखरू, पतंग.
जान्हवी पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक तीनचं सी म्हणत आहे. अक्षदा ए म्हणत आहे. बघूया. हर्षवर्धन ए म्हणत आहे. श्रावणी ए म्हणत आहे. सुरनर, ओके, आदित्य, पार्थ, शरयू, हिमानी, वैष्णवी, रिद्धी, श्रेया, सई, स्वराज्ञ, अभिलाषा, गौरव, जान्हवी. चला, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. जयराम, समिधा, ओके, प्रेमराज, प्रणव, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत. सूर्यपक्षी हा कोणाप्रमाणे फुलावर बागडत असतो? भुंग्याप्रमाणे हे उत्तर बरोबर आहे. माशीप्रमाणे नाही, फुलपाखराप्रमाणे नाही किंवा पतंगाप्रमाणे नाही. पहा, पतंगाप्रमाणे बागडत असेल, फुलपाखराप्रमाणे बागडत असेल, परंतु उतार्यात आपल्याला भुंग्याप्रमाणे सांगितलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय ए. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सूर्यपक्ष्यांच्या चोचीचे कोणते वर्णन उतार्यात आलेले नाही? पर्याय ए लांब चोच, लाल चोच, बाकदार चोच, बारीक चोच. कोणतं उत्तर आले पर्याय आलेला नाही किंवा सूर्यपक्षाच्या चोचीचे कोणते वर्णन उतार्यात आलेले नाही असं म्हटलेलं आहे. चला, व्हेरी गुड. अवनी, हर्षवर्धन, श्रेया, जान्हवी, श्रावणी, समर्थ, अभिलाषा, अनन्या, सई गडाख, हिमानी, ओके, गौरव, जान्हवी, जयराम, स्वराज्ञ, शंभूराज, प्रणव, रिद्धी, सिद्धिका, युवराज. चला, युवराज, पृथ्वीराज, ओके, अभिषेक, जान्हवी, अक्षदा, धनश्री, पार्थ, जयराम, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. सूर्यपक्षाच्या चोचीचे कोणते वर्णन उतार्यात आलेले नाही असं विचारलेलं आहे. जेव्हा अशा पद्धतीचा नकारार्थी किंवा निगेटिव्ह क्वेश्चन असतो तेव्हा उलट जायचं असतं. पहा, तर कोणत्या कोणते वर्णन आलेले आहे? पहा, लांब चोच वर्णन आलेले आहे का? होय. लाल चोच उदा उतार्यामध्ये नाही. बाकदार चोच हे वर्णन आलेले आहे. बारीक चोच आलेले आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे वर्णन आलेले नाही, म्हणजे आपलं उत्तर पर्याय क्रमांक बी. लाल चोचीचे वर्णन आलेले नाही, म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, यानंतर लगेच आपण पुढचा उतारा आपण घेणार आहोत. इवलासा या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए लांब, बी पोकळ, सी चिमुकला, डी यापैकी नाही. चला, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. व्हेरी गुड अनन्या, वैष्णवी, बरेच विद्यार्थी निवडतात. अभिलाषा, जान्हवी, रिद्धी, आदित्य, हिरवे, कुमावत, ओके, चला समिधा, कुणाल, प्रणव कदम, ओके, जयराम, अक्षदा, आदित्य, शंभूराज, विराज, चला श्रावणी, ओके, जयराम. विद्यार्थी मित्रांनो, क्लास झूमवर घेतला काय, यूट्यूबवर घेतला काय किंवा गुगल मीटवर घेतला काय, ओके, फक्त तुम्हाला समजण्यास मतलब आहे, समजत नसेल तर मला विचारत चला. ओके, या प्रश्नाचे योग्य उत्तर पाहूया. इवलासा या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? उतार्यात आलेला हा शब्द महत्वाचा आहे आणि समानार्थी इवलासा या शब्दासाठी. लांब म्हणजे इवलासा नव्हे, पोकळ म्हणजे इवलासा नव्हे, चिमुकला म्हणजे इवलासा होय, यापैकी नाही, हा पर्याय नाही. पर्याय क्रमांक सी. चला हर्षवर्धन, नंदन, खूप सारे विद्यार्थी पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत, त्यांचे अभिनंदन. पुढचा उतारा लगेच आपण या ठिकाणी घेणार आहोत. उतारा क्रमांक एकशे पन्नासावा. पहा, दीडशे उतारे आपले झालेले आहेत, म्हणजे होत आहेत. आज दीडशेवा उतारा आहे. साडेतीनशे उतारे व्हायला वेळ लागणार नाही. साडेतीनशे पेक्षा जास्त उतारे तुम्ही एवढ्या स्पष्टीकरणासह आणि त्यावर आधारित चाचण्या सुद्धा जर सोडवत असाल तर विद्यार्थी मित्रांनो निश्चितपणे तुम्हाला भाषा विषय म्हणजे नवोदयच्या किंवा कुठल्याही भा परीक्षेमध्ये भाषा विषयाच्या उतार्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के गुण मिळणार आहे, त्यात काहीच शंका नाही. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय वाचूया, त्यानंतर उतारा वाचून सोडूया, वाचून प्रश्न सोडूया. प्रश्न पहिला तुमच्या समोर, आता कोणीही कमेंट करू नका. गुढीपाडवा कोणत्या महिन्यात येतो? पर्याय ए वैशाख, ज्येष्ठ, चैत्र, माघ. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, बळीराजा कोणाला म्हटले आहे? शेतकरी, कामगार, कामकरी, मजूर. प्रश्न पुढचा, ऋतुराज कोणत्या ऋतूला म्हटले आहे? शरद, शिशिर, वसंत, हेमंत. आणि प्रश्न चौथा तुमच्या समोर, झाडे, वेली, वनस्पतींना नवी पालवी कोणत्या महिन्यात फुटते? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ. आणि प्रश्न पाचवा, श्री गणेशा या अर्थाचा कोणता शब्द उतारात आलेला आहे? पहा, शब्दसंपत्तीवर आधारित एक तरी प्रश्न असतोच. पर्याय ए स्वागत, सुरुवात, आगमन, नवीन. विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा वाचायचा आहे. काळजीपूर्वक उतारा वाचायचा आहे. मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक एकशे पन्नासावा आहे. अगदी छोटासा उतारा, परंतु खूप मजेदार आणि खूप निसर्ग, भारतीय संस्कृती, त्यानंतर भारतीय महिने यावर आधारित हा उतारा आहे. चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. पहा, जेव्हा चैत्र महिना सुरू होतो, मराठी महिने म्हणजे जसं की आपण मार्च मध्ये महिन्या चैत्र महिना असतो, इंग्रजी महिना मार्च, तर चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा असतो. लक्षात ठेवा, नवीन वर्ष सुद्धा म्हटलं जातं. निसर्ग आपलं रूप पालटतो, म्हणजे निसर्ग काय करतो, आपलं रूप बदलत असतो. झाडे, वेली, वनस्पतींना नवी पालवी फुटत असते तेव्हा ऋतुराज वसंताच्या आगमनाची ही चाहूल असते, म्हणजेच सर्व ऋतूंचा ऋतू. तर या वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूल असते. ब-, बळीराजा याच दिवशी शेतीच्या मशागतीची सुरुवात करीत असतो. बळीराजा म्हणजेच कोण? शेतकरी. या दिवशी शेतीची मशागत करतो. ओके, नांगरणी वगैरे. निसर्गाचे एक मिनिट, निसर्गाचे स्वागत करून नव्या कामाची सुरुवात या दिवशी करतात. अशा पद्धतीने छोटासा उतारा, परंतु खूप छान असा उतारा. आता आपण यावर आधारित प्रश्नांची उत्तरे. गुढीपाडवा कोणत्या महिन्यात येतो? वैशाख, ज्येष्ठ, चैत्र, माघ. सोपा प्रश्न, योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. चला, सिद्धिका, जान्हवी, अक्षदा, सई, पार्थ, आदित्य, ओके, शिव, श्रावणी, समर्थ, ओके, मानसी, आयुष, Govardhan Shinde, कुणाल, गौरव, जयराम, समिधा, अनुज, प्रेमराज, वेदांत, जयराम. ओके, चला सग मंथन. विद्यार्थी मित्रांनो, मी जेव्हा या सगळे नावं घेत असतो त्या वेळामध्ये तुम्ही प्रश्न वहीमध्ये लिहून घेत चला. आता लिहिणं होत नसेल तर पुन्हा हा क्लास संपल्यानंतर व्हिडिओ पॉज करून तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. गुढीपाडवा कोणत्या महिन्यात येतो? उतार्यात वैशाख सांगितलेले नाही, जे ज्येष्ठ नाही, चैत्र होय, माघ नाही, आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न, बळीराजा कोणाला म्हटले आहे? पर्याय ए शेतकरी, बी कामगार, सी कामकरी, डी मजूर. चला योग्य उत्तर, व्हेरी गुड. श्रावणी प्रश्न क्रमांक दोन, अनन्या चव्हाण, सुरनर, समर्थ, स्वराज्ञ, अनुज, सई, मानसी, हिमानी, पार्थ, सलोनी, सिद्धिका, पद्मे, किशोरी, प्रेमराज, मंथन, आदित्य, समिधा, ओके, कुणाल, सई, युवराज, गौरव, अभिलाषा, चला दीक्षा, वेदिका, कोमल, पूजा, तन्वी. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पहा. बळीराजा कोणाला म्हटले आहे? अगदी बरोबर, शेतकरी. एकाही विद्यार्थ्याचा प्रश्न चुकला नाही, परंतु श्वेताचा चुकलेला दिसतोय. ओके, काय हरकत नाही. कामकरी नाही किंवा मजूर नाही, तर बळीराजा शेतकऱ्याला म्हटलेला आहे. पर्याय ए हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, ऋतुराज कोण कोणत्या ऋतूला म्हटले आहे? पर्याय ए शरद, बी शशी शिशिर, सी वसंत आणि डी हेमंत. अक्षदा, जान्हवी, बंग बगनवार, पार्थ, अनन्या, सुरनर, सई, जान्हवी, का कल्याणी, युवराज, मंथन, श्रावणी, समिधा, विराज, गौरव, धनश्री. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. कुणाल, ओके. ऋतुराज कोणत्या ऋतूला म्हटलेलं आहे? ऋतुराज म्हणजे ऋतूंचा राजा किंवा ऋतूंचा ऋतू ज्याला म्हणतो आपण. तर उतारात सांगितलेलं शरद आहे का? नाही. शिशिर नाही, वसंत होय, हेमंत नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, झाडी झाडे वेली वनस्पतींना नवी पालवी कोणत्या महिन्यात फुटते? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ. ओके, श्रावणी, समर्थ, अनन्या, तर खूप छान तुम्ही कमेंट करत आहात, उत्तरे छान देत आहात, प्रामाणिकपणे देत आहात, हे खूप छान वाटतंय. ओके, गौरव, समिधा, सिद्धिका, पियुष, अक्षदा, नंदन, नृपेंद्र, प्रणव कदम, शंभूराज, बगनवार नाव लिहित चला बेटा, सई, ओके, अनुज, जयराम, ओके. विद्यार्थी मित्रांनो, या अशाच पद्धतीने सराव चाचण्या पण नियमित सोडवत चला. भाषा विषयाच्या उतार्यांवर आधारित असतील, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, मराठी व्याकरण आणि जनरल नॉलेज टेस्ट ह्या नियमित चाचण्या आहेत आपल्या. क्लास संपल्यानंतर लगेच थोड्या वेळामध्ये उतार्याची चाचणी मी पाठवत असतो. त्यानंतर दुपारच्या वेळी इतर विषयांवर आणि सायंकाळच्या वेळी सुद्धा गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी या विषयावरच्या चाचण्या आपल्या नियमित येत असतात. त्या नियमित सोडवत चला, अधिकाधिक तुमचा सराव होईल. चला योग्य उत्तर पाहूया. झाडे, वेली, वनस्पतींना नवी पालवी कोणत्या महिन्यात फुटते? पर्याय क्रमांक ए हे उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे आणि अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. शेवटचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न आणि आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न, श्री गणेशा या अर्थाचा कोणता शब्द उतार्यात आलेला आहे? स्वागत, सुरुवात, आगमन, नवीन. चला योग्य उत्तर निवडायचे. जान्हवी, ओके, जयराम, गौरव, आदित्य. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर निवडायचे. वेदांत, विराज, कोणी बी म्हणताय, कोणी ए म्हणताय, श्रेया, ओके, अवनी, सुरनर, चैत्र, कोणता प्रश्नाचं उत्तर चालू आहे? कल्याणी, ओके, मानसी पर्याय क्रमांक सी म्हणताय. प्रश्न क्रमांक टाका. अनन्या प्रश्न क्रमांक, व्हेरी गुड. जयराम, हर्षवर्धन, सई, आदित्य, पद्मे, अनुज, पार्थ, मंथन, संस्कृती, अभिलाषा, ओके, शंभूराज, वैष्णवी, प्रणव, चला व्हेरी गुड. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी आणि बी मध्ये कन्फ्युज आहेत, काही विद्यार्थी ए पण म्हणत. श्री गणेशा या अर्थाचा कोणता शब्द या अर्थाचा कोणता शब्द उतार्यात आला आहे असं विचारलेलं आहे. पहा, श्री गणेशा करतो म्हणजे स्वागत करतो का आपण? नाही. श्री गणेशा करतो म्हणजे सुरुवात करतो आपण कोणत्याही कामाची, आगमन करत नाही किंवा नवीन नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी श्री गणेशा करणे म्हणजे सुरुवात करणे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज उतारा आपण एकशे एकोणपन्नास आणि एकशे पन्नास अशी दोन उतारे या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, दीडशे उतारे झालेले आहेत, लवकरच दोनशे होतील, अडीचशे होतील, तीनशे होतील, साडेतीनशे होतील आणि त्याहीपेक्षा जास्त होतील. नियमित क्लास करत चला. लाईव्ह होत नसेल तर पुन्हा रेकॉर्डेड करा, परंतु प्रश्नवहीमध्ये लिहून घेत चला. हा व्हिडिओ उतारा शिक माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जेणेकरून तुम्हाला पुढील गणिताच्या ट्रिक्स टेक्निक्सचे काही व्हिडिओज, विभाज्यता कसो विभाज्यतेच्या कसोट्या अगदी सोप्या भाषेमध्ये काही कसोट्या मी पाठवलेल्या आहेत, त्या तुम्ही पहा, त्यावर आधारित दुसरे उदाहरणं तयार करा. ओके, आणि त्यावर आधारित सराव चाचणीसुद्धा सोडवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. बरेच विद्यार्थी दहापैकी दहा प्रश्नांची उत्तरे दिली म्हणतात, खूप छान, अभिनंदन. या good bye, have a nice day.